नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. गुढीपाडव्याला बनतोय जबरदस्त राजयोग. या पाच राशींचा गोल्डन टाइम सुरू होतोय. राजासारखं जीवन जगणार, बक्कळ पैसा, नोकरीत यश मिळणार. हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडव्याचा दिवस हा हिंदू नववर्षाची सुरुवात मानला जातो. चैत्र महिन्यातील शुक्ल प्रतिपदेला गुढीपाडवा किंवा वर्ष प्रतिपदा किंवा उगादी असे म्हणतात. या दिवशी हिंदू नववर्ष सुरू होते. गुढी म्हणजे विजयाचा ध्वज. गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा शुभारंभ आहे. हा सण केवळ आनंदाचे प्रतीकच नाही, तर जीवनात नवा उत्साह आणि नूतनीकरणाचे प्रतीक आहे. यासोबतच या दिवसाचे ज्योतिषीय महत्त्वही खूप जास्त आहे. गुढीपाडव्याला तयार झालेल्या राजयोगाचा विशेष प्रभाव विविध राशींवर दिसून येणार आहे, ज्यामुळे जीवनात सकारात्मक बदल आणि प्रगतीचा मार्ग खुला होणार आहे. तर आधी जाणून घेऊया कोणते शुभ योग तयार होत आहेत. गुढीपाडव्याला या पाच राशींचा गोल्डन टाइम सुरू होतोय. नंबर एक, मेष. गुढीपाडव्याच्या दिवशी मेष राशीच्या लोकांवर राजयोगाचा शुभ प्रभाव दिसून येईल. यावेळी तुमच्या करिअरमध्ये सकारात्मक बदल होऊ शकतात. नोकरी किंवा व्यवसायात नवीन उंची गाठण्याची संधी मिळू शकते. नशीब तुमची साथ देईल आणि तुम्हाला जे काम खूप दिवसांपासून करायचे आहे ते आता पूर्ण होऊ शकते. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ फायदेशीर आहे आणि काही नवीन गुंतवणूकही फायदेशीर ठरू शकते. नंबर दोन, वृषभ. वृषभ राशींच्या लोकांसाठी देखील हा काळ चांगला राहील. गुढीपाडव्याला तयार झालेला राजयोग तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ देईल. तुम्हाला कामात यश मिळेल आणि नवीन संधीही तुमच्या समोर येतील. यावेळी तुम्ही कोणत्याही विशेष योजना किंवा प्रकल्पात यश मिळवू शकता. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ अनुकूल असेल, त्यामुळे तुमच्याकडे पैसा येऊ शकतो. नंबर तीन, कन्या. गुढीपाडव्याला राजयोगाचा प्रभाव कन्या राशीच्या लोकांसाठी खूप शुभ राहील. यावेळी तुमच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडू शकतात. हा काळ तुमचे संबंध सुधारेल आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून चांगला पाठिंबा मिळेल. तुमच्या व्यावसायिक जीवनात नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात, ज्या तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. तुमची आर्थिक स्थितीही मजबूत होऊ शकते आणि तुम्हाला जुन्या कर्जातून सुटका मिळू शकते.
नंबर चार, मकर. गुढीपाडवा दोन हजार पंचवीसच्या दिवशी मकर राशीच्या लोकांना राजयोगाचे विशेष लाभ होतील. यावेळी तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही कोणतेही काम कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. याशिवाय तुमच्या मेहनतीचा आणि प्रामाणिकपणाचाही आदर केला जाईल. यावेळी तुम्हाला एक मोठी संधी मिळू शकते जी तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकेल. याशिवाय आर्थिक लाभ आणि गुंतवणुकीच्या दृष्टीनेही हा काळ चांगला राहील. नंबर पाच, कुंभ. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस रोजी कुंभ राशीच्या लोकांना राजयोगाच्या सकारात्मक परिणामांचा फायदा होईल. या दिवशी तुमचे भाग्य तुम्हाला नवीन संधी देऊ शकते. करिअर आणि व्यवसायात काही मोठे लाभ मिळण्याची शक्यता आहे. यामुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. आर्थिक स्थितीही सुधारेल अशी अपेक्षा आहे. कुटुंब आणि मित्रांसोबतचे संबंध दृढ होतील आणि जीवनात समृद्धी येईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.